स्टोन क्रेशर आणि वाळू प्लॅन्ट धारकांचा माजुरडेपणाचा कळस पुन्हा एकदा समोर आला आहे. धामणगाव पाट येथील तेजस चौधरी यांनी MH मराठीशी खुलासा केला आहे. सचिन सदगीर नावाच्या व्यक्तीनं मार्च महिन्यात खडी आणि वाळू टाकली होती. 4 ब्रासच्या नावाखाली 3 ब्रास खडी देऊन खडीसाठी 13,000 आणि वाळूसाठी तब्बल 20,000 रुपये घेऊनही खडीमध्ये खराब मटेरियल टाकून सरळ सरळ फसवणूक केली. परत गाडी पाठवतो असं सांगून पुन्हा गाडी पाठवलीच नाही. महसूल विभागाच्या सावंत साहेब यांना फोटो सगट पुरावे दिले, मात्र त्यांनी आजवर काहीच कारवाई केली नसल्याचं तेजस चौधरी यांनी सांगितलंय. याबाबतचे पैसे दिल्याचे स्क्रीनशॉट त्यांनी MH मराठीला पाठवले आहेत. यातून स्टोन क्रेशर आणि वाळू प्लॅन्ट धारकांचा माजुरडेपणा आणि महसूलचा हलगर्जीपणा आता एक एक करून उघड होत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.